हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मिक्स भाज्यांपासून सूप तयार केलेले आहे, ते आज आपण बघणार आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हेल्दी असे सूप तयार केलेले आहे, ते आज आपण बघणार आहे. सूप तयार करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते बघूया. तर आपण सूप तयार करण्यासाठी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. नॉर सूपचे आपण एक पॅकेट सूप तयार करण्यासाठी घेतलेले आहे, तेही आपण सूप तयार करण्यासाठी वापरणार आहे. सूप तयार करण्यासाठी आपण लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल गरम होण्यासाठी आपण कढईमध्ये टाकलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण छोटा एक चमचा जिरे तेलामध्ये भाजून घेत आहे. 7-8 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. तेलामध्ये आपण 1-1.5 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकत आहे. मिरची आणि अद्रक लसूण पेस्ट आपण तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. कांद्याची पात आपण थोडीशी चिरून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये टाकत आहे. 2 सिमला मिरची आपण चिरून घेतलेल्या आहेत, त्याही आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. कांद्याची पात आणि सिमला मिरची आपण अलटीपलटी करून परतून घेत आहे. यामध्ये आपण अजून काही भाज्या घालणार आहे. त्यामध्ये अर्धी वाटी वाटाणे यामध्ये आपण घालत आहे. गाजर आपण वरची साल काढून चिरून घेतलेली आहे. काकडी आणि टोमॅटो आपण चिरून घेतलेला आहे, तोही आपण तेलामध्ये परतून भाजून घेणार आहे. स्वीट कॉर्न मका अर्धी वाटी सोलून घेतलेली आहे, तीही आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या कलरच्या भाज्या सूप तयार करण्यासाठी घेतलेल्या आहेत. तर या सर्व भाज्या आपण 1-2 मिनिटे तेलावरती परतून घेणार आहे. यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकत आहे. चवीसाठी यामध्ये आपण बारीक मीठ टाकत आहे.
आणि परत एकदा या सर्व भाज्या आपण अलटीपलटी करून चांगल्या परतून घेत आहे. दुसऱ्या बाजूला मी गरम पाणी करून घेतलेले आहे आणि आता आपण गरम केलेले पाणी घालत आहे. तर सूप आपल्याला केवढे कमी किंवा जास्त तयार करायचे आहे तेवढे आपण पाणी घालून आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. नॉर टोमॅटो सूपचं एक पॅकेट मी त्यातील सर्व मसाला आता पाण्यामध्ये टाकून सर्व ढवळून एकत्र मिक्स करून घेत आहे. 8-10 मिनिटे आपल्याला सर्व पाण्यामध्ये भाज्या आहेत त्या सर्व शिजवून घ्यायच्या आहेत. मी पहिल्यांदा हाय फ्लेमवरती पाण्याला एक चांगली उकळी आणून घेतलेली आहे आणि नंतर गॅस बारीक करून 5-7 मिनिटे सर्व भाज्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण मिक्स भाज्यांपासून आणि नॉर टोमॅटो सूपपासून सूप तयार केलेले आहे आणि भाज्याही आपण चांगल्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण सूप तयार केलेले आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.